नमस्कार शेतकरी मित्रांनो, राज्यात काही ठिकाणी पावसासाठी पोषक हवामान तयार झाले. तसेच राज्याच्या कोणकोणत्या जिल्ह्यांमध्ये पावसाची शक्यता असणार आहे व कोणत्या भागांमध्ये पावसाचा अलर्ट असणार आहे, संपूर्ण आढावा आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्हाला विनंती आहे, तुम्ही आपले व्हिडिओ पाहताय परंतु आपल्या शेती हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करत नाही, त्यामुळे आत्ताच आपल्या या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर शेतकरी मित्रांनो, आज राज्यात मराठवाड्यातील काही भागात पावसाचा अंदाज आहे. कोकणपट्टी तसेच मध्य महाराष्ट्रातही काही ठिकाणी मुसळधार पावसाचा अंदाज हवामान विभागाने वर्तवलेला आहे. तसेच राज्यात पावसासाठी पोषक हवामान आहे, त्यामुळे विदर्भ, मराठवाडा आणि मध्य महाराष्ट्रातील काही भागात पावसाचा जोर हा काहीसा अधिक राहण्याची शक्यता आहे. हवामान विभागाने पुढील पाच दिवस विदर्भातील बुलढाणा, अकोला, अमरावती, वाशिम, यवतमाळ, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली आणि चंद्रपूर जिल्ह्यातील काही ठिकाणी हलक्या ते जोरदार स्वरूपाचा पावसाचा अंदाज देण्यात आलेला आहे. अनेक भागात पावसाचा येलो अलर्ट देखील देण्यात आलेला आहे. तसेच इकडे मराठवाड्यातील परभणी, बीड, लातूर, धाराशिव, नांदेड आणि हिंगोली जिल्ह्यात पुढील पाच दिवस काही ठिकाणी मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज आहे. तर छत्रपती संभाजीनगर आणि जालना जिल्ह्यातही काही ठिकाणी हलक्या मध्यम पावसाची शक्यता आहे. तसेच मध्य महाराष्ट्रातील पुणे, नगर, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर या जिल्ह्यात काही ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज आहे. पुढील पाच दिवस काही ठिकाणी पावसाची शक्यता आहे असं हवामान विभागाने म्हटलं आहे. नाशिक, धुळे, जळगाव, नंदुरबार या जिल्ह्यातही काही ठिकाणी पावसाचा अंदाज आहे. कोकणातील सर्व जिल्ह्यांमध्येही काही ठिकाणी हलक्या ते मध्यम पावसाचा अंदाज हवामान विभागाने वर्तवलेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, हवामानामध्ये अचानक बदल हे होत असतात. आपण आपल्या शेती हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलवरती पावसाचे नवनवीन व ताजे अपडेट घेऊन येत असतो, त्यामुळे आत्ताच आपल्या शेती हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.